विरोधी उमेदवारांकडे मते मागण्यासाठी कुठलाही मुद्दा नाही, त्यामुळे ते हेलिकॉप्टरमधून फिरत असल्याची टीका करत आहेत. गेल्या 3 वर्षात या भागातील सर्वसामान्यांकडे अहोरात्र केलेले कष्ट त्यांना दिसत नाहीत का, असा सवाल महायुतीचे उमेदवार डॉ. Sujay Vikhe पाटील यांनी विरोधकांना केला आहे. चौंडी येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या मंदिरात पालकमंत्री राम शिंदे आणि महायुतीचे उमेदवार डॉ. Sujay Vikhe यांनी अहिल्यादेवीचे दर्शन घेऊन प्रचाराला शुभारंभ केलाय. जामखेड शहरात कुंभारगल्ली येथे पालकमंत्री राम शिंदे यांच्या उपस्थितीत महायुतीचे उमेदवार डॉ. Sujay Vikhe यांच्या प्रचाराला सुरुवात झाली. यावेळी Vikhe यांनी विरोधकांकडून होत असलेल्या टीकेला सडेतोड उत्तर दिलंय. नगर दक्षिणेच्या भागात विकासाची भूमिका घेऊन निवडणुकीच्या मैदानात उतरलो आहे. या भागात पाण्याचा प्रश्न गंभीर आहे. पाण्याशिवाय विकास होणे शक्य नाही, असंही त्यांनी यावेळी सांगितलं. या भागाच्या विकासाचा आराखडा तयार आहे. संसदेत गेल्यानंतर या भागाचा पाणी प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला जाईल. पालकमंत्री राम शिंदे यांनी मतदारसंघात केलेल्या विकास कामामुळे कायापालट होत आहे. येत्या 12 तारखेला पंतप्रधान नरेंद्र मोदी प्रचारासाठी ahmednagar येथे येत आहेत. या सभेत जामखेड तालुक्यातील पाणी प्रश्नाकडे पंतप्रधान मोदी यांचे लक्ष वेधणार आहे. भारतीय जनता पक्षाच्या कुटुंबात येऊन 15 दिवस झाले आहेत. या पक्षातील ज्येष्ठांसह सर्वांचा मान राखला जाईल. Vikhe कुटुंबियांनी कधी दुजाभाव केला नाही. आपल्यासाठी प्रत्येक माणूस महत्त्वाचा आहे. सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी Vikhe परिवाराने पुढाकार घेतला आहे. विविध भागातील समस्यांचा अभ्यास करून त्या सोडवण्यासाठी पाठपुरावा करू, असंही Vikhe यांनी सांगितलंय. यावेळी बोलताना पालकमंत्री राम शिंदे म्हणाले, मागील 5 वर्षात विविध विकास कामे केली आहेत. त्यामुळे आम्ही जनतेला हक्काने मताचा जोगवा मागत आहे. तर तुम्ही त्यांच्यासाठी काय केले? कधी त्यांच्याकडे आलात का? तुम्ही भविष्यात कामे करू असे म्हणता, करू आणि ठेवू ते दिवस संपले. त्यामुळे मतदारांनी काम करणाऱ्या भाजप सेना महायुतीला मतदान करून विजयी करावे, असं आवाहन पालकमंत्री राम शिंदे यांनी केलंय.
त्यामुळे निश्चित स्वरूपामध्ये आपल्या भागामध्ये ही विकासाची गंगा आणण्यासाठी तुमचा आशीर्वाद अतिशय फार मोठा होता. जलसंधारणाची कामं असतील, पर्यटनची कामं असतील, रस्त्याचे कामं असतील, वैयक्तिक लाभाची कोणाची कामं असतील, सगळ्या कामांच्या प्रती माझ्या बरोबर असलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांनी मी अतिशय प्रामाणिकपणे इमाने इतबारे प्रयत्न केला. विकास आपल्यापर्यंत खेचून आणण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून साठी ही 17वी लोकसभेची निवडणूक आहे. 17वी या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपले उमेदवार आहेत Sujay Vikhe. मला वाटतं ह्याच्या अगोदर बी येऊन गेले असते, पण मला सोडून आणि बऱ्याच जणांना इथल्या सोडून गेले. धावती भेट आणि ते आले होते, पण आता तुम्ही सत्कारला होते, तुम्हाला माहित होतं पुढे काय होणार आहे ते.
त्यामुळे आता मिळून आलोत आम्ही. त्यामुळे आता मेळ एकदम जोरात झालाय. आपला मेळ झालाय, समोरच्याचा अवमेळ झालेला आहे.
यावेळी पंचायत समिती सभापती सुभाष आव्हाड, उपसभापती सूर्यकांत मोरे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती गौतम उतेकर, नगराध्यक्ष निखिल घाईतडक, भाजप तालुकाध्यक्ष रवींद्र सुरवसे, आरपीआयचे जिल्हाध्यक्ष सुनील साळवे, shivsena तालुका प्रमुख संजय काशीद, रासप तालुकाध्यक्ष विकास मासाळ, सुधीर राळेभात यांच्यासह कार्यकर्ते, तालुक्यातील सरपंच, नगरसेवक उपस्थित होते. तालुक्यातील विविध ठिकाणी जनावरांच्या छावणीला पालकमंत्री राम शिंदे आणि Sujay Vikhe यांनी भेटी दिल्या. कडबाकुट्टीत ऊसाची मुळे टाकून त्याचा बारीक झालेला चारा जनावरांना यावेळी देण्यात आला.
उमेदवारांपैकी कोणासारखे करायचे? हे दोन उमेदवार आहेत, हे दोन नावं आहेत. युवकांनी हा विचार केला पाहिजे की मी आज 18 वर्षाचा झालोय, मला आज मतदानाचा अधिकार मिळाला आहे आणि मला मतदानाचा अधिकार मिळाल्यानंतर मला माझ्या कुटुंबाला जगवायचं असेल, मला माझ्या आई वडिलांना एक आधार द्यायचं काम करायचं असेल तर या दोन उमेदवारांपैकी मला कोण म्हणून स्वतःला मानायचं आहे, हा विचार आपण करणं गरजेचं आहे. असेल तर तसं आपल्या देशाला नरेंद्र मोदींची गरज आहे. तर मी तुम्हाला सांगतो की आपला जिल्हा सुरक्षित ठेवायचा असेल तर जिल्ह्याला Sujay Vikhe पाटलाची गरज आहे. या वेळेस चुकू नका, या वेळेस ठामपणे निर्णय घ्या. आणि मी म्हणतो म्हणून नाही, एखादा उमेदवार कोणत्या गावातून असेल, कोणत्या भागामधून आलेला आहे, त्या ठिकाणी जाऊन त्याची माहिती घेतली पाहिजे. Sujay विखेची माहिती पाहिजे असेल तर तुम्ही राहुरीमध्ये जा, तुम्ही लोणीमध्ये जा, मध्ये जा, हातगाडी विचारा, किराणा दुकानवाल्याला विचारा, एखाद्या गरीब माणसाला विचारा की या ठिकाणी Sujay Vikhe खासदार म्हणून आम्हाला या ठिकाणी उभा राहतोय, आम्ही त्याला मतदान टाकलं तर काय होईल. पण फक्त माझ्या गावाला जाऊ नका, समोरचे जे आमदार या ठिकाणी लोकसभेला उभे आहेत त्यांच्या गावाला पण जा, त्यांच्या गावाला जा, त्या ठिकाणी असलेल्या पानटपरीवाल्याला विचारा, हॉटेलवाल्याला विचारा, शेतकऱ्याला विचारा की तुमचा आमदार आमच्याकडे लोकसभेला उभा आहे, त्याला मतदान टाकलं तर आमचं काय होईल. एवढं आणि जे काय उत्तर मिळेल, जे काय तुमच्या मनाला पटेल, ज्यांची भूमिका तुमच्या मनाला पटेल त्याला तुम्ही निवडून द्या. मला त्या ठिकाणी काम करायची संधी दिली तर 5 वर्ष सातत्याने या नगर जिल्ह्याच्या विकासासाठी अहोरात्र रोज बसून त्या ठिकाणी दिल्लीमध्ये या नगर जिल्ह्याचं नाव महाराष्ट्राला आणि या देशाला कळेल एवढं चांगलं काम त्या ठिकाणी लोकसभेमध्ये खासदार म्हणून Sujay Vikhe करेल, एवढंच मला आपल्या सगळ्यांना सांगायचं आहे.
प्रतिनिधी नासिर पठाणसह cameraman Ashok Veer, bureau report, Jamkhed.